महानगरपालिकेला जाब विचारत होते, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला घेऊन विभागात येत होते आणि लोकांच्या पाण्याची व्यवस्था सुरळीतपणे बघत होते. गेले तीन वर्ष या सरकारने प्रशासनाच्या माध्यमातून ही जी कोणी हुकुमशाही चालवलेली आहे की आम्हाला विचारणारं कोण नाहीये, आम्ही काही केलं तरी आम्हाला कोण विचारू शकत नाही. पण त्याला एक विसरले ते, तुम्हाला विचारणारी ही शिवसेना आज रस्त्यावरती उतरलेली आहे आणि ती तुम्हाला जाब विचारणारच विचारणार. गेले कित्येक महिने आम्ही हा पाण्याचा प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतोय. लोकांकडे जातोय, लोक आमच्याकडे येत आहेत, आम्ही महानगरपालिकेला सांगतोय, परंतु नगरसेवक नसल्यामुळे त्यांना असं वाटतंय की आमच्या बापाचे आम्हीच मालक आहात, आम्हाला कोण.